धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी, तुमचं आमचं आपलं न्यूज चॅनेल Vicharmanthan news. नव्या पर्वाची नवी वृत्तवाहिनी Vicharmanthan news.
शहापूरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा धक्का, सरपंचांसह अनेक कार्यकर्त्यांचा भाजपात प्रवेश. शहापूर तालुक्यातील आवळे जिल्हा परिषद गटातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा धक्का बसला आहे. सारमाळ गावाच्या सरपंच सौ अर्पणा शिंगे अर्पणा शिंगे, माजी आमदार श्रीरंग शिंगे यांचे नातू व ग्रामपंचायत सदस्य सच सचिन शिंगे तसेच ग्रामपंचायत सदस्य अक्षय बगारे, नीलम वाघ, जिजाबाई मुकणे आणि शिवसेना शाखा प्रमुख संदीप शिंगे यांनी आपल्या समर्थकांसह भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. हे पक्षप्रवेश माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. भाजप तालुका अध्यक्ष माननीय भास्कर शेठ जाधव, गणेश शेठ राऊत आणि राजदीप जामदार यांच्या प्रयत्नांमुळे हा पक्षप्रवेश यशस्वी झाला. सारमाळ गावातील या नेत्यांसोबतच चांद्रोटी गावातील माजी सरपंच कृष्णा पवार यांचे पुत्र राजेश पवार, बाळा पवार, शेखर पवार, करण पवार, अर्जुन गोतरणे, अशोक पाचलकर, पिंटेश भला, विवेक जाधव आणि इतर अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट याच्या कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. या कार्यक्रमाच्या वेळी प्रशांत खर्डीकर, दत्ता राव, पप्पू तरणे, संतोष राव, शशांक हरड, योगेश शिंगे, सागर कराळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे शहापूर तालुक्यातील राजकीय समीकरणांमध्ये महत्त्वपूर्ण बदल होण्याची शक्यता आहे. भाजपच्या स्थानिक नेतृत्वाने या प्रवेश घेतलेल्या कार्यकर्त्यांचे स्वागत केले असून त्यांच्या सहभागामुळे पक्षाची ताकद वाढेल असा विश्वास व्यक्त केला आहे. तसेच आवळे जिल्हा परिषद गटात भाजपाचे वर्चस्व वाढले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील या नेत्यांच्या भाजपमध्ये प्रवेशामुळे स्थानिक पातळीवरील शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे. या घटनेमुळे आगामी जिल्हा परिषद निवडणुकांवर याचा परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. धन्यवाद. Vicharmanthan न्यूजसाठी प्रशांत गडगे, आसनगाव.